अनंत हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आजची रेसिपी आहे गावरान पर पारंपरिक मिरचीचा खरडा. दाखवते मी कसा करायचा. बघा साहित्य त्यासाठी हिरवी मिरची आहे, ती मी भाजायला ठेवली, मग तव्यावरती टाकली. त्यामध्ये लसूणच्या कळ्या आहेत ना त्या सो मिरच्या छान भाजून घेतल्या. त्यात पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही, म्हणजे पंधरा ते वीस दिवस हा ठेचा तुम्ही बनवून ठेवू शकता. अगदी फ्रीजमध्ये जरी नाही ठेवला ना, वरती जरी ठेवला तरी त्याला काहीच होत नाही, खराब होत नाही, काही नाही काही नाही. फक्त दाण्याचं कूट वापरणार आहे आता मी थोडंसं, आणि नंतर मी दाखवते तुम्हाला कसा बनवायचा. तव्यावरतीच तो बनवायचा. असं दगडाचे कुटणे असले तर त्यात कुटा, किंवा मग तांब्या असा घेऊन तांब्याने असं असं रगडून रगडून बनवा. छान भाजल्यात मिरच्या पण आपल्या. आता दोन मिनटं थंड व्हायला ठेवते मी. नंतर जरा थंड झालं की मी खरडून घेणार आहे तो. त्यात मीठ टाकते. हे बघा चवीनुसार मीठ. आता थोडा थंड झाला की मग मी तुम्हाला दाखवते कसा वा जेवढी करायची तेवढी, तसं काही नाही. हा तरी हा एवढे एवढ्याचा म्हणजे स दहा पंधरा मिरच्या घेतल्यात. चार लसणाच्या कळ्या मोठ्या आहेत, मोठ्या साईजच्या, आणि एक मूठ मूठभर असे नाही का तसे शेंगदाणे घेतलेत भाजलेले. आता त्याचा करायचा खरडा मी दाखवते. थोडंसं थंड होऊ द्या, मग दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे असं खरडून घ्यायचं होतं आणि ते थोडंसं लाईटली गरम असतं आणि शेंगदाणे पण आपले कुरकुरीत झाल्यामुळे ना ते होतात. थोडंसं जरा थोडं हे लावावं लागते, ताकद लावावं लागते, मात्र खूप छान. बघा हे कसा बारीक मी तव्यावरतीच तुम्हाला वाटून दाखवला. आता ह्याच्यामध्ये ना मी कडक उकळलेलं तेल एक चम एक हा आपला पोहे खायचा चमचा आहे ना एवढंच टाकणार आहे. आणि जर वाटलं तर प्रत्येकाने खायच्या टायमिंगला ना असं तेल, शेंगदाण्याचं तेल असं उकळून ठेवायचं, ते थोडं थोडं घेऊन खायचं, छान लागतो. बघा कसं कसा वाटला माझा खरडा.
बघा, हे उकळवले मी एक चमच्याभर तेल. आता हे टाकते मी. थांब ना. हे बघ, हे बघा, तेल टाकलं. आता मिक्स करून घेते आणि काढून घेते. झाला आपला ठेचा.